नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय श्रीराम. bhogi 2026 या दिवशी काय करावं व काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करावयाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एका खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करायची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच भोगीच्या दिवशी एक भाजी आपल्याला चुकूनही देखील बनवायची नाही, ती देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. येत्या 13 जानेवारी म्हणजेच उद्या मंगळवारच्या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीच्या आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. तशी संक्रांत आपण 3 दिवसांची साजरी करतो. पहिल्या दिवशी भोगीचा, दुसऱ्या दिवस संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा. याला आपण संक्रांतीची कर म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने 3 दिवसांचा हा संक्रांत सण लवकरच म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे. तसं बघायला गेले तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण जरी मकर संक्रांतीचा सण आला तरी संक्रांत झाली तरी आपण लगेचच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला सुरुवात होते. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवाचा कार्यक्रम केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजेच 3 वर्षापर्यंत 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरन्हाणसुद्धा केलं जातं. रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू हे साजरं करत असतो. आता तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपल्याला करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्याला हिंदू धर्मशास्त्रांमध्ये सांगितले जातात. संक्रांत सण जो आहे जो सूर्यपूजनेचा सण म्हणून ओळखला जातो. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो आणि पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचे व्रत किंवा ज्याला आदित्य राणूबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा या महिन्यात करण्याची पद्धत आहे. उद्या म्हणजेच 13 जानेवारीला मंगळवारी भोगी हा सण आपण भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला <coughs> पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान करण्याच्या पाण्यात आपल्याला खाद्यपदार्थांमध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जे काही दिवा लावतो किंवा ज्या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी दिव्यातील तेलांमध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तरी लावायचा आहे. आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचं चांगलं लाभ मिळतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा ते आपल्या घरातील तेल वापरत असतील तर मग तुम्ही या दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता. अशा पद्धतीने तुमचं तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे लाभ होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच भोगीला तुळस तोडू नये असे करणे अशुभ मानले जाते. भोगीच्या दिवशी दान करा, यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. बघा, भोगी म्हणजे काय, तर भोगीचा दुसरा सुद्धा असा अर्थ आहे की भोगी म्हणजे भोग. आपल्या देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो त्याला आपण भोग असे म्हणतो. भोग देणे म्हणजे काय, तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजे सुवासिनीला विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलवून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो आणि त्यालाच भोगी देणे असे म्हणतात. आता भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात, जसे की वांगी, पावटा, गाजर, वाटाणा, बटाटा, बोरे, शेंगा, घेवडा किंवा हरभरा. जशा भाग बदलला तसे भाज्यांमध्ये बदल होतो. पण या भाजीला आपण लेकुरवाडी भाजी किंवा खेंगटं किंवा शिंगसोना अशा नावाने ओळखतो. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा मग जो ही भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचा आजार जडत नाही किंवा वर्षभर आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो. वेगवेगळ्या कारणांमुळे जर आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. त्यामुळे मिक्स भाजी किंवा लेकुरवाडी भाजी आणि या भाजीबरोबर तीळयुक्त बाजरीची भाकरी म्हणजेच तीळ लावलेली भाकरी किंवा तीळ लावून ज्वारीची भाकरी केली तरी चालेल. भोगीची भाजी आणि भाकरी या व्यतिरिक्त अजून कोणकोणते पदार्थ या दिवशी खाण्याची पद्धत आहे, तर पापड, लोणी, वांग्याचं भरीत, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, मूग डाळ, तांदळाची खिचडी या दिवशी केली जाते आणि ती सुद्धा खाल्ली जाते. जे काही तुम्ही बनवत असाल तर ते तुम्हाला खायचं आहे. तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता, पण ही भाजी खायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तुम्ही या दिवशी उपवास जर करणार असाल तर मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे काही सकाळी तुम्ही केलेलीच असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्ही ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. या दिवशी पितरांना आठवण करणे किंवा पितरांच्या नावाने दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीच्या दिवशी अत्यंत योग्य आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर हा आहे गायत्री मंत्र, हा तुम्ही म्हणू शकता. आणि पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा, किंवा मग घरच्या घरीच तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेला तोंड करून तुम्ही पितृदेवभ्य नमा किंवा पितृदेवताय नमा असे 11 वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ देऊ शकता. याला आपण तर्पण असं म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्की करायचं आहे. भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहेत. म्हणजेच या दिवसांमध्ये आपण आनंद लुटूसुद्धा शकतो आणि आपला आनंद इतरांसोबत वाटूसुद्धा शकतो. म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो, तिळगुळ घ्या गोडगोड बोला, आमची तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तर हा एवढा सुंदर सण आहे. मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्याला प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड बनवा आणि वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थही बनवा. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा. खूप जास्तीत जास्त अन्न बनवून ते वाया घालवू नका. जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा मग कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका, म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो. आपण हळदी कुंकू कार्यक्रम करतो आणि त्यामध्ये सुद्धा अन्नपदार्थाचा वापर केला जातो आणि त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीचा दानधर्म म्हणून, तर नक्कीच तुम्ही या दिवशी भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला ते दानधर्म केलात, रात्री तुम्ही तरी ते सर्व भोगीच्या दिवशी विकत आणलं तरी देखील चालणार आहे. तसेच संक्रांतीचे वाण म्हणजेच संक्रांतीची सुगड देखील भोगीला खरेदी केले जातात. तसेच नवी नवरी देखील भोगीला आपल्या माहेरी तीळ गुळ साडी व ववसा घेऊन संक्रांतीसाठी जाते. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती, तर प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करा. प्रत्येकाने ती वस्तू आवर्जून खरेदी करा असा आग्रह करेल. तर ती वस्तू आहे 7 घोड्यांचं चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा, आर्थिक अडचणी यासंबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावे, सुरळीत व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही हे 7 घोड्यांचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणांसाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रवी ग्रह मजबूत राहावा, घरामध्ये कायम आनंदाचं वातावरण उत्साहाचं राहावं आणि घरामध्ये काही कामं जी आहे ती नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी, तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर तो फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. थोडक्यात भोगीला आता आपल्याला काय करायचे ते थोडक्यात जाणून घेऊयात. म्हणजेच संक्रांतीला कोणते नियम पाळावायचे आहेत, आवर्जून पाळावायचे आहेत ते बघणार आहोत. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजे, म्हणजेच आपली वर्षभर सर्व भोग निघून जातात असं पूर्वीचे लोक म्हणायचे. हे खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे माहीत नाही, पण आत्तापर्यंत चालत आलेली परंपरा आज देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे घरातील सगळ्यांनी पाण्यामध्ये थोडीशी पांढरे काळे तीळ टाकून स्नान करावं, तसेच अंगाला तिळाचं उटणं देखील लावावं. महिलांनी संक्रांतीला केस धुवू नये म्हणून भोगीच्या दिवशीच केस धुवावेत. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्यांच्या तब्येतीत देखील सुधारणा होते. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी, तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी. घरातील देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल भोगी तो राहील निरोगी, या म्हणीचा अर्थ आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदरशी रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात तीळ, हळद, कुंकू, अक्षता, गुळ आणि लाल पिवळी फुलं टाकून सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच भोजन करावं. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासिनी देखील जेवायला घालतात. ती प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असू शकते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा नियम देखील पाळू शकता. <coughs> मकर संक्रांतीच्या किंवा भोगीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. तसेच मकर संक्रांतीला म्हणजेच भोगीला मांसाहार, मद्यपान, धूम्रपानाचं सेवन करू नये आणि या दिवशी शक्य होईल तेवढं सात्विक आहारच घ्यावा. म्हणूनच सांगितलेलं आहे भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जास्त अन्न बनवू नये, जेणेकरून शिळं खाण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. या दिवशी घरामध्ये कलह, भांडणं, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. भोगी का साजरी करतात? तर या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवाने पृथ्वीवर उदंड खूप सारे पीक मिळावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे. आणि त्याचमुळे यावर्षी शेतामध्ये खूप सारे पीक उगवले जाते. असे पीक वर्षानुवर्ष यावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला करत असतात. तर पहा, भोगीच्या दिवशी सर्व भाज्यांचे मिश्रण आपण खात असतो, पण कडू कारले किंवा कांदा लसूण यांचा वापर या दिवशी आवर्जून टाळावा. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत. या दोन भाज्या राहू केतू याचं प्रतीक मानलं जातं. या भोगीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण याचा वापर जो आहे तर तो आपल्याला घरात करायचा नाही. तसेच कडू कारले मकर संक्रांतीचा सण हा नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. कारलं ही कडू भाजी आहे. आपल्या नात्यात कडूपणा येऊ नये किंवा कटुता येऊ नये म्हणून आपल्याला या दिवशी कारल्याची भाजी ही आपल्या घरात अजिबात बनवायची नाही. तसेच धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी आपल्याला मुळा, लसूण, कांदा या दिवशी कटाक्षाने आवर्जून टाळायचा आहे. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायला महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व या दिवशी घरामध्ये खिचडीसुद्धा बनवली जाते आणि खिचडीमध्ये प्रामुख्याने अनेक प्रकारच्या डाळी वापरल्या जातात, परंतु हीच खिचडी बनवताना आपल्याला चुकूनही मसूर डाळीचा वापर अजिबात करायचा नाही आहे. शास्त्रानुसार या भोगीच्या दिवशी मसूर डाळ सेवन करू नये असे सांगितले गेले आहे. जर तुम्ही या भाज्यांचं सेवन केलं तर संपूर्ण वर्षभर तुम्हाला भोग भोगावे लागतील, घरात दुःख आणि दारिद्र्य येऊ लागेल. म्हणून या नियमांचे पालन तुम्हाला करायचे आहे, कारण हा दिवस सात्विकतेचा आहे. तामसी पदार्थ या दिवशी सेवन केले तर आपल्या घरातील लक्ष्मी बरकत ही निघून जाते आणि आपल्याला अनेक संकटांचा सामना देखील करावा लागतो. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात 108 वेळा ओम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही राज्यांमध्ये लहान होळी पेटवून त्याची या वस्तूंची आहुती दिली जाते. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी याला तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. शेतकऱ्यांसाठी हा सण महत्त्वाचा असून या सण बऱ्याच व्यक्ती साजरा देखील करतात. तसेच या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला या सर्व गोष्टींचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.